मन मंदिरा गजर भक्तीचा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुर्म देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्, तन्नो दंती प्रचोदयात्, तन्नो दंती प्रचोदयात्. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, ओ तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरे.
करुणा करा दयाळा, करुणा करा या दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरे.
प्रस्तुत प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगतवंद्य आणि विश्वसंत महाराष्ट्राचं भूषण जगमान्य लोकमान्य श्रीमंत देवस्थित जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा बुद्धीची दैवता रिद्धीची दैवता गजानन गणपती बाप्पाकडे मागणे मागणारा अभंग सेवेसाठी निवडला. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
सेवेला सुरुवात करण्या अगोदर वक्त्याचा 2 मिनिटाचा परिहार द्यायचा तो असा की या ठिकाणी महाराज आपण काय कारणानं उपस्थित आहोत म्हणून सर्वांना ज्ञात आहे. आपण या ठिकाणी कशासाठी उपस्थित आहोत. विघ्नहर्ता सिडकोचा मुद्रा गणेश मंडळाच्या वतीनं राजे छत्रपती चौक N 8 आणि 9 सिडको औरंगाबाद या ठिकाणी असणारा सुंदर असा विघ्नहर्ता सिडकोचा राजा या असणाऱ्या गजानन गणपती बाप्पाच्या आगमनाप्रित्यर्थ आजचा हरिकीर्तनाचा कार्यक्रम मुद्रा तरुण मित्र मंडळाच्या वतीनं, मुद्रा गणेश मंडळाच्या वतीनं या असणाऱ्या मंडळाचे अध्यक्ष विपुल दौंड असतील, उपाध्यक्ष हेमंत शेंडे, मुख्य प्रवर्तक आहे, सदस्य आहे, मार्गदर्शक आहे, खजिनदार आहे, सर्वजण आहेत. यांच्या वतीनं गणेश भक्तांच्या कृपाशीर्वादानं, अध्यक्ष उपाध्यक्षांच्या कृपाशीर्वादानं, या मंडळाशी माझा जास्त परिचय नाही पण सचिन भाऊ पांढरे यांच्या वतीनं गजानन गणपती बाप्पाच्या कृपाशीर्वादानं या तरुण मंडळांना ही सेवा माझ्याकडे पोहोच केली. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.
अभंग चार चरणाचा आहे आणि अभंग तुकोबारायांचा आहे. या अभंगाद्वारे तुकोबाराय मानवी जीवाला देवाकडे काय मागावा याचा निर्वाळा देतात. मग अवघ्या लाडक्या महाराष्ट्राचं दैवत गजानन गणपती बाप्पाच्या आगमनाप्रित्यर्थ अवघा महाराष्ट्र भक्ती पंथाने उजळून निघलाय. मग देवाकडे मागायचंय, पण काय मागावं? दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा. हे नारायणा, हे गजानन गणपती बाप्पा, माझ्या मनात जगत असताना कुणाबद्दल वाईट बुद्धी जन्माला घालू नको. गणपती बाप्पाकडे तुकोबाराय मागणी करतात. मग मला आता असं कर, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. हे लंबोदरा, मला आता असं कर, तुझे जे चरण कमल आहे ते माझ्या अंतकरणामध्ये धरण्याची कृपा कर. मग इतकं सुंदर मागणं जगद्गुरु तुकोबाराया या गजानन गणपती बाप्पा करतात. मग आपण का देवाकडे मागू नये? एक लक्षात ठेवा, सुंदर असं विघ्नहर्ता सिडकोचा मुद्रा गणेश मंडळाच्या वतीनं जर कार्यक्रम आयोजित करण्यात येतोय, सुंदर असं डेकोरेशन आहे, सुंदर असं स्टेज आहे आणि साक्षात गजानन गणपती बाप्पा बुद्धी रिद्धीची दैवता आज आपल्या पाठीशी कृपाशीर्वाद म्हणून उभी आहे. अरे किती परमभाग्याचा दिवस आहे. आज सोमवार आहे, एकादशी आहे आणि गजानन गणपतीच्या प्रांगणामध्ये बसलोय ना, म्हणून श्रोत्यांना एक विनंती आहे, जरी कीर्तनाला थोडा एक 5-10 मिनिटं वेळ झालेला आहे, तुम्ही कीर्तनाचं टेन्शन घेऊ नका, फक्त अटेन्शन मध्ये बसा. हे किती वाजता संपन याचा लोडच घेऊ नका, फक्त अटेन्शन मध्ये बसा, काळजी करू नका. मला माहिती आहे भारताचे दिवस सध्या चांगले, मी वन डे नाही, टेस्ट नाही, क्विकली 20-20 खेळून घेते. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
20-20 खेळायची आहे. आणि जमलेल्या वैष्णवाला विनंती आहे, जमलं तर टाळ्या वाजवा, कारण टाळी वाजवण्याचं पुण्य इतकं मोठं आहे. ज्यांनी काही कोर्स केले असेल, ज्यांनी काही प्राणायाम योगासनं करीत असेल, त्यांना माहिती आहे टाळीचं महत्व किती आहे. ज्या वेळेला आपण टाळी वाजवतो, वारकरी संप्रदायानं तर सांगितलंच, विठ्ठल विठ्ठल म्हटलं की टाळी वाजवली पाहिजे. का वाजवली पाहिजे? आपल्या हातामध्ये सगळे बॉडीतले पार्ट आहे. ज्या वेळेला आपण टाळी वाजवतो ते बोट ॲक्युपंक्चर होतात आणि बॉडीमधले रक्त जे ब्लड आहे ते व्यवस्थित महाराज प्रसरण होतं, सगळीकडे पांगलं जातं. आणि टाळीचं महत्व एक आहे, हे तर होतं शरीराचा फायदा, आणि दुसरा असा फायदा देवाच्या चिंतनानं जर टाळी अरे ताली बजाने से क्या होता है मालूम है? अरे ताली बजाने से हाथों की लकीरें खुल जाती है, ताली बजाने से हाथों की लकीरें खुल जाती है और कितनी भी जाड़ी औरत हो वो पतली बन जाती है.
कळलं ना? मग हा व्यायाम समजा. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
म्हणून टाळी वाजवीत जा. आणि एवढा सुंदर कार्यक्रम चालला हो, किती सुंदर नियोजन आहे. मला वाटलं नव्हतं, कारण मी लांबून तिकडून पाहिलं आल्या आल्या, मला वाटलं इथं कुठंतरी गणपती असेल, पण इथं आल्यानंतर कळलं एवढं भव्य दिव्य डेकोरेशन आणि अप्रतिम अशी माईक सिस्टीम. मानाचा मुजराय दादा, गुरुकृपा मंडप इथलाच आहे ना तू? वा, काय सुंदर माईक सिस्टीम आहे. एखाद्या 8 दिवसाच्या नाम सप्ताला सिस्टीम नसेल अशी इतकी गोड तुझी सिस्टीम आहे. छान आवाज दिलास बाळा मला तू. म्हणजे आपला मुद्रा गणेश मंडळाचा आवाज या मंडळातून 100 मंडळापर्यंत तू पोहोचवला, मला आनंद वाटला बाबा. खूप छान माईक सिस्टीम आहे तुझी, अतिशय गोड गोड गोड. आणि गायक मंडळ ते विचारूच नका, आज आपली भेट झाली, तुम्ही सुद्धा इतके गोड गोड आहात. बाल गोपाळ, माता मावल्या, वा वा वा. आमच्या विनेकरीताई, टाळकरीताई, आमचे चोपदार तर अप्रतिम. मला असं वाटतं मी आता राजांच्या गडावरच गेले, गडावरच पोचल्यासारखं वाटतंय मला. बरं, चोपदार इतके गोड आहेत, इतके गोड आहेत, पखवादे इतके गोड आहेत, सगळं गोड आहे. मग एकच काम करा, भगवंताच्या नामस्मरणामध्ये टाळी वाजवा आणि चिंतन करा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मग आलात तर चिंतन करा. मग एवढा मोठा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी चाललाय, तुम्ही जिथं असाल तिथं बसा, मी म्हणत नाही, पण काही उभे राहिलेत, काही बसलेत, काहीला वाटलं इकडं लांब बसलेत, काही इकडं उभे आहेत, काही तिकडं उभे आहेत, काही इकडं उभे आहेत. 2 मिनिटं बसा, जास्त वेळ नका बसू. कीर्तनात बसलं तर माणसाचं पाप जळतं, पुण्य वाढलं जातं, लक्षात ठेवा. आता तुम्ही लांब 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 टोळके करून ह्या माय मावल्या इकडे बसल्या, काही दादा तिकडे उभे आहेत, काही मामा हे इकडे उभे आहेत, काही अक्का इकडे उभे आहेत, काही पाटील इकडे उभे आहेत. त्यांना कसं वाटतं? बरं वाटलं तर टेकायचं, नाही तर कारण बसल्यावर उठता येत नाही ना महाराज. आता जसं आपलं कीर्तन चालू आहे, समजा समजा कळतं ना तुम्हाला, समजा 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 सांगते मी, समजा समजा आता मी इथं समजा मी उभी आहे, तुम्ही सगळे माझे कीर्तन ऐकताय, म्हणजे मी उभी आहे, मग मी उमेदवार आहे असं समजा. लोड घेऊ नका, तुमच्या मतदारसंघात उभी राहणार नाही, नाही तर काहीला लोड आला असेल. समजा म्हणते मी, समजा समजा कळतं ना. उदाहरण घ्या, कणी नवात सुगीचे दिवस, बाजरी काढायला आली, सायबीन काढायला आली, बाया भेटाना कामाला, आणि जावई बापू आला आणि रानात मामी निघली होती भाकरी घेऊन मालकाच्या. मामी म्हणे माय आता हा जावई आला आणि याला भाकर घातल्याशिवाय जेवण केल्याशिवाय हे तर निघायचंच नाही म्हणे. आता काय करावं, कारण मामीला जावई इतका आवडतो. नाकाचा मोती ठेवी गहाण, राखी जावयाचा मान. जावई किती आवडतो मामीला. अगं बाय बाय बाय, सासूरवाडीला जर जावई यायचं असेल ना, मच्छरदानी मच्छरदानी गुलाब पाणी 10-5 माणसाची फुकट तानातानी जावया पुढं.
मग ते दिसायला घेकणं काय असं, पण त्याच्या पुढे लय महाराज काय. मामीने विचार केला, जावायला माहित होतं आपली मामी 5 पक्वान्न भारी जेवण करते, लय सुगरण. ते आदल्या दिवशीच उपाशी राहिलं होतं मामीकडे जेवायचं म्हणून. मामीला राग आला, एक तर रानात रोजाच्या बाया मालकाच्या भाकरी न्यायच्या आणि हे आताच कोलमडलं म्हणे, आता याला करावा तरी काय. पण मामी लय हुशार होती, सिडकोची होती, ती काय कमी होती का? ती सिडकोची मामी होती. तिनं रापा रापा बाजरीच्या भाकरी थापल्या आणि गोळ्याचं पिठलं हाटलं, लसणाचा गोळा वाटला, मागं पाट पुढं पाट, रांगोळीची रास घमघमाट उदबत्तीचा, आणि ताट वाढलं. जावाय बापू या जावायला. जावायला असा आनंद झाला. मामीनं काय केलं, बासुंदी केली का गुलाबजांबू केले का जिलेबी केली, अगं बाया तोंड वासूनच जावई जेवायला आला. मामीनं ताट वाढायला सुरुवात केली, वाढल्या बाजरीच्या भाकरी, जावायचा निम्मा अवसान तिथंच गळलं. मामी म्हणे, जावई बापू या बाजरीच्या भाकरी आहे ना, या पुरणपोळ्या आहे असं समजा. वाढलं गोळ्याचं पिठलं. मामी हे काय आहे? म्हणे जावई बापू हे गोळ्याचं पिठलं आहे ना, हे श्रीखंड आहे असं समजा. वाढला लसणाचा गोळा. जावई बापू हा लसणाचा गोळा आहे ना, हा गुलाबजांबू आहे असं समजा. जावई तर निम्मा कोमात गेला. जावई म्हणे मामी हे का काय आहे? वाडी ती बाजरीच्या भाकरी, म्हणते पुरणपोळ्या आहे असं समजा. वाडी गोळ्याचं पिठलं, म्हणते श्रीखंड आहे असं समजा. वाडी ती लसणाचा गोळा, म्हणते गुलाबजांबू आहे असं समजा. जावई कमी नव्हता, तो बी सिडकोचा जावई होता. तो काय कमी होता का? मामी वाढायला आली, जावायनं मागं बाही केली आणि रापक्यान मामीच्या काना मागं मारली. एवढी जोरात मामी मारू नका, नाही तर मामी पुरगी घेऊन जाईन, एवढं कुठं मारीत असत. अशी रापक्यान मामीच्या कानामागं टेकवली आणि जावई म्हणतो, मामी मामानं मारली अशी समजा. मग कळलं ना तुम्हाला? तसं समजा. मी उमेदवार आहे असं समजा बरं का. मी उमेदवार आहे आणि माझ्या पुढे बसलेले तुम्ही आदरणीय परमपूजनीय मतदार बंधू भगिनी आहात. मी उमेदवार आहे, तुम्ही माझ्या पुढे बसलेले आदरणीय परमपूजनीय मतदार बंधू भगिनी आहात. आणि जेवढे टाळकरी माझ्या मागे उभे आहेत हे माझे सभासद आहे. शिक्का मला ठोका, दुसऱ्याला ठोकू नका. मी उमेदवार आहे, तुम्ही माझे मतदार आहात आणि हे माझे सभासद आहेत. आणि हे बाजूबाजूला टोळके करून जे बसलेले आहेत ना, हे अंदमान निकोबार बेट आहेत. हे अंदमान निकोबार बेट. हा, आणि जे त्याच्याही पाठीमागं टोळके करून बसले ना, त्यांचा आम्हाला बाहेरून पाठिंबा आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
मग हे चाललेलं आपलं कीर्तन. मग दुर्बुद्धी ते म्हणा कदानुपजो नारायणा, हे नारायणा माझ्या मनामध्ये जगत असताना वाईट बुद्धी कदापिही कोणाबद्दल जन्माला घालू नको. सात्विक मागणी तुकोबराया करतात. आता तुकोबाराय मागतात, मग कुणाकडे मागतात? अरे गणपती बाप्पाकडच. एक लक्षात ठेवा, गजानन गणपती बाप्पा वेगळे नाही आणि पांडुरंग वेगळे नाही. आता ऐकणारी मंडळी म्हणतील कस काय, पुरावा द्या. देते. ज्या वेळेला पंढरपुरात तुकाराम महाराज गेले आणि कटेवर पाय ठेवून उभे असलेल्या पांडुरंगाला तुकाराम महाराजांनी पाहिलं, त्यावेळेला तो पांडुरंग तुकाराम महाराजाला वाकड्या सोंडेचा एकदंत बुद्धीची रिद्धीची दैवता गजानन गणपती बाप्पा दिसला. आणि या ठिकाणी सिडकोच्या राजापुढं गजानन गणपती बाप्पा पुढं तुकाराम महाराज ज्या वेळेला डोळे झाकून उभे राहिले तर हा सिडकोचा राजा तुकाराम महाराजांना पांडुरंग दिसला. हो, डोळे झाकून चांगलं पहा, मी म्हणत नाही, आमच्या तुकाराम महाराजांनी प्रमाण दिलं. तुका म्हणे शोधून पाहे, तुका म्हणे शोधून पाहे,
तुका म्हणे शोधून पाहे,
विठ्ठल गणपती तुझा नोहे, विठ्ठल गणपती तुझा नोहे,
विठ्ठल गणपती तुझा डोहे, विठ्ठल गणपती तुझा डोहे.
नाचत आले गणपती, नाचत आले गणपती, नाचत आले गणपती, नाचत आले गणपती.
नाचत आले गणपती, नाचत आले गणपती, नाचत आले गणपती, नाचत आले गणपती.
महाराज म्हणतात तुका म्हणे शोधून पाहे, विठ्ठल गणपती तुझ्या नोये. अरे शोधा म्हणजे सापडेल. तुका म्हणे शोधून पाहे, वाकड्या सोंड्याचा लंबोदर म्हणजे पांडुरंग आहे आणि पांडुरंग म्हणजे महाराज माझा गजानन गणपती बाप्पाच म्हणजे पांडुरंग आहे आणि पांडुरंग म्हणजेच माझा गणपती आणि गणपती म्हणजेच माझा पांडुरंग आहे. वेगळे नाही, शोधा म्हणजे सापडेल. डोळ्यानं दिसतं तसंच बघा, लक्षात ठेवा. आपली एक मराठी म्हणे, डोळ्यानं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, पण जगाच्या बापाला बघण्यासाठी दृष्टी ही व्यवस्थित ठेवली पाहिजे, लक्षात ठेवा. मग तुकाराम महाराजांना पंढरपूरचा पांडुरंग गणपती दिसलाय, त्याच्यात तुकाराम महाराजांनी पांडुरंगाला महाराज पांडुरंगात गणपती पाहिला आणि गणपतीमध्ये जर पांडुरंग पाहिला, पण आपल्याला या गजानन गणपती बाप्पामध्ये पांडुरंग सुद्धा दिसत नाही. आपले डोळे विचारूच नका. आपले डोळे एवढे डोळे दिले, चष्मे लागले, नंबर लागले, तरी आपले डोळे नीट पाहिना. काही काहींच्या डोळ्यात कुसळ गेलेले, कुसळ.
काहींना तर कायमची 12 महिने कावीळ आहे, कावीळ, त्याला तंबट सुद्धा पिवळं दिसत महाराज डोळे. आमच्या भागात एक म्हातारं आहे, आमच्या भागात महाराज एक म्हातारं आहे, नाव नाही सांगणार मी, नाही तर त्या म्हाताऱ्याला तुम्ही फोन घेऊन महाराज आग लावून द्याशाल, म्हणजे झाली आमचे भांडणं. त्या म्हाताऱ्याला एक महिन्यापासून एका माणसाचे दोन माणसं दिसत या ग सिडकोच्या बाया. त्याला बायका दोन दिसत या, मेहुण्या दोन दिसत या, जावई दोन दिसत या, घर दोन दिसत या, दार दोन दिसत या, घर दोन, बायका दोन, चपला दोन, मोबाईल दोन, गाड्या दोन, समजा दोन दोन दिसत. बायको म्हणे बाई पिंटेच पप्पा अख्ख्या सिडको मध्ये तुमच्या डोळ्याचा बाबाटा आहे बाया, बाया बोलू सुद्धा देईना. जा बाया एखादा डोळ्याचा डॉक्टर पाहते खासड तरी नीट करून आणा बाया. मग हे संभाजीनगर मधल्या सगळ्या टॉपच्या डॉक्टरकडे गेलं, डोळ्याच्या डॉक्टरकडे नंबर लावला, व्हिजिट घेतली, गेलं. कंपाऊंडर म्हणे बाबा चला तुमचा नंबर आला. नेलं म्हातारं आतमध्ये. डॉक्टर म्हणला बाबा काय होतं? म्हातारा म्हणलं लई चांगला माणूस होतो डॉक्टर साहेब, पण एक महिन्यापासून मला एका माणसाचे दोन माणसं दिसत या, मला बायका दोन दिसत या, मेवण्या दोन दिसत या, जावई दोन दिसत या, घर दोन दिसत या, मोबाईल दोन दिसत या, चपला दोन दिसत या, मसड दोन दिसत या. डॉक्टर म्हणे कधी झालं? म्हणे महिन्यापासून झालं. मग डॉक्टर म्हणे मूर्ख आहे बाबा तुम्ही, तुम्हाला अक्कल आहे का? तुम्ही एकट्यानं यायचे तर तिघ तिघ खायला आले. कळलं का तुम्हाला? पेशंट दोन माणसं पाहत होत आणि डॉक्टर तीन माणसं पाहत होत. नीट करायचंय कोणी कोणला. विठाला विठाला. आजारच विचारू नका हो. काहींचे आजार तर इतके डेंजर, इतके डेंजर, आजारच विचारू नका. एक म्हातारं दवाखान्यात गेलं सिडकोच्या डॉक्टरकडे, म्हातारं दवाखान्यात गेलं महाराज, म्हातारं डॉक्टर म्हणे काय होतं? म्हातारं म्हणे डॉक्टर साहेब मी झोपलो का मला दिसतच नाही, मी झोपातून उठलो का मला झोपच येत नाही, डॉक्टर साहेब मी आंघोळ केली का मी वल्ला होतो, आणि मी काम केलं का मी लय दमतो. डॉक्टर 1.5 तांब्या पाणी पेले. डॉक्टर म्हणे होतं काय? म्हणे मी झोपलो का मला दिसत नाही, मी उठलो का मला झोप लागत नाही, मी जेवण केलं का मला भूक लागत नाही, आणि मी आंघोळ केलं की मी वल्ला होतो. डॉक्टर सिडकोचे होते, ते लय हुशार होते. ते म्हणे बाबा आ म्हणे रात्री उन्हात बसत जा.
कळलं ना तुम्हाला? मग आजाराला उपाय नाही असं नाही ना, आहे ना. मग आपल्या दोन डोळ्यानं एवढं काम होईना. अरे एवढ्या मोठे गजानन गणपती बाप्पा तुकाराम महाराजाला पांडुरंग दिसले, मग रिद्धी सिद्धीची दैवत आहे म्हणून तुकाराम महाराज या गणपतीकडे मागतात. पण काय अभंगाच्या पहिल्या चरणात
दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना, कदा ना उपजो नारायणा, कदा न उपजो नारायणा, कदा न उपजो नारायणा, कदा न उपजो नारायणा,
कदा ना उपजे नारायण, कदा ना उपजे नारायण,
आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी,
आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी, आता मज.
मन मंदिरा गजर भक्तीचा.